नमस्कार सध्या आम्ही आसात चोरशे राष्ट्रीय महामार्गाचे आणि कालच्यान ह्या वर्षा वाठारात शेतात एक हत्तीचे पिल्लू जे फाटले चार दिसा सावन मोपा कडशी मोपा वाठारात असले ते पिल्लू हांगासर इल्ले असा आणि शेतात नुकसानी करतात आणि ही नुकसानी थांबून काही शेतकार शेतात गेल्ले असा किंवा वन खात्याचे अधिकारी हांगासर इल्ले असा पण हत्ती त्यांना मेळना पण आमचे थळावे हंगाल आदले सरपंच आशिल्ले सूर्यकांत तोरसकर त्यांचे म्हणणे असा की वन खात्यान हांगासर प्रशिक्षित जे हत्ती असतात ते हत्तीच्या बरोबर ते स्वार असतात त्यांना हाडचे आणि ह्या हत्ती जो शेतान असा नुकसानी करता ताका धरून वरचं आणि खरी महाराष्ट्रात पैस दवरचो ताचो बंदोबस्त करतो अशी मागणी असा आता आम्ही पळतात हायवेच्या लोक खूप जमलेले असतात हत्ती पळोवपाक आणि त्या वाटेन शेतानूय लोक जळीमळी असतात एखाद्यावर हत्ती जर चवताळो एखाद्याची जर धावपळ झाली आणि त्या जर दुर्घटना घडली तर ता जबाबदार कोण त्याच्या खातीर सरकारान वन खात्याक आदेश देतना प्रशिक्षित जे मनीस असतात प्रशिक्षित जे अधिकारी असतात हत्ती घेऊन येतात आणि तो हत्ती घेऊन येऊपचे आणि त्या हत्तीक वांगडा वचून त्याका धरपाचो आणि तेचो बंदोबस्त करतो आणि एखाद्या महाराष्ट्रात ज्या वाठारासून तो हत्ती आयला हत्तीचे पिंजू आयला तो तसो थंय व्हरून त्याका सोडतो अशी या माध्यमातल्या आम्ही मागणी करता हा निवृत्ती सुरू करतो माझे नाव तू हा तू किती सकाळी हत्ती खंय पळयलो आमच्या शेतान येल्लो तेव्हा हायन पळयलो तेका हा ओके आणि मागीर खंय गेला तो मागीर तो आपल्या नया अखबारନ୍ତି तो सर टेडिंग गेला ते सर टेनिंग गेला ओके यस अति आमच्या त्वर्शन एंट्री जाल्लो त्या टाइमर आमी आमच्या आमच्या खूपशे जो जो हजार लोक हाईवेर उभेर असले आणि आमका त्याच्यावरून दिसून येले की जो हत्ती जो आंगा सर येल्लो हा तो महाराष्ट्रातून येल्लो आहा ते काल आहे त्यांना नमूद केलं नाही आणि अपेक्षा हाय एक धोक सांगलेलो की हत्ती हो लोकवस्तीत फाल्या सरवंग शकता भेटू आणि खरोखर रात्रभर सगळी टीम त्यांच्या बरोबर रोवली आमच्या गोवा सारख्याची हे आमची फॉरेस्टाची टीम थं रवली पण शेवट उपयोग ज्यांचे निरर्थक प्रयत्न झाले आणि तो हत्ती सरळ रात्री तो जवळ चार वाजता कोकण किनाऱ्याच्या ह्याच्याकडसून अक्षरशः त्यांनी सा ते सांगता त्याच्यावरून घालून घेतले हायवे आणि हायवे वरून तो सरळ आमच्या सरळ भर व्यस्तीत येलो आमचे एक सुदैव म्हणतात की आमचे दोन तीन भुरगे सकाळी आपल्या शेतात गेल्ले त्या थंयच आमच्या घरा सकयल थंय तो हत्ती असो निघतो गेल् आणि त्यांना पळून तो त्यांच्या आंगार सुद्धा येलो आता अशी आमका दिसता भय दिसता की हो हत्ती व्यवस्थित रित्या जर प्रशिक्षित मावूत म्हणता त्या पद्धतीचे कोणी हाडून व हत्ती वरचो पडटलो ना हे प्रयत्न हेचे जे आहात ते निस्फळ ठरतले आणि हत्ती यदा कदाचित म्हाका दिसता की आमच्या हे लुकसान जात शेतचे काढून परब याचे समान हे बादशशती नष्ट केली परत आम्ही म्हणता कवाथो तो, कवा तो, तो दोन कवाथे नष्ट झाले अशा प्रकारचे थोडक्यात त्यांनी लुकसान केले आ खूप मोठ्या प्रमाणात नुकसान करू ना पण ह्याच्या वरसून आता थोड्या दिसांनी जर समाज हत्ती हो दोन तीन दिस गावात रावलो रोल हो ओ, हत्ती आमच्या संबंध परिसरात धुमाकूळ घालूक शकता अशी आमका भीती जी आ त्यांना सरकारकडे हा मागता की वेळ न वेळ न दवरता हे प्रयत्न सगळे करता खूप पंचवीस तीस त्यांचे वनरक्षक हंगासर येतात पण त्यांचे प्रयत्न निष्फळ ठरतले असे आमक दिसण्या आपल्या भाषेन करता पण प्रशिक्षित वाचून हो हत्ती हांगासून त्याच्या मूळ गावी म्हणजे महाराष्ट्राच्या त्या भायर जावचो ना आणि एक धोका आहात की महाराष्ट्राचे लोक त्यांचे त्या दनपारां हंगासर भेट दिली त्यांनी विचारले की तुम्ही जे हंगासर लागून ते खबर काढून येतात हत्ती ख आणि त्यांना खबर हा तो हत्ती आता पलतडी ख दुसऱ्या गा परिसरात जाऊक शकता त्या ते ते अलर्ट करता आणि ते तो हत्ती थंयच्यान न वता तो परत हंगासरच रोवतो अशा पद्धतीने ते रक्ष आमच्या टिमीक ते हे देना आपली साथ दे ते उलट आपल्या परिसरात हत्ती हाडिना आता निकतेच तो व्हरपाची भार वयता काय ती पळोवपाचे प्रयत्न चालू आहात त्यांना आम्ही हा देवाकडे मागता की तो बऱ्या भाषेन गावचं आयच्या दिसात जर हत्ती वचना फां तरी प्रशिक्षित मनीस हाडून आमदारान हेतूंत लक्ष घालून सगळ्या सरकारान आणि हांव आमच्या वनमंत्र्याकडे मागता कालय काल आव्हान केले आजय मागता की ओ हत्ती बरे भाषेन तुम्ही प्रशिक्षित मणीस हाडून हो हत्ती की रवानगी त्याच्या ठिकाणी आमकां असे दिसतं जे हे आयकूंक येता की त्याच्या बरोबरचे चार जण ते सायडीन हे साठी येऊपले आहा त्यांना ताबडतोप ह्या हत्ती थंय वडून सोडचो आणि आमकां ह्याच्या त्या भितीच्या वातावरणातून चोरसे परिसर सगळो भितीन ग्रस्त झाला थोडे भुरगे हत्ती पळोवपाक धावतात त्यांची चुकी ना ते भत्ती वयता पण हत्ती हो चवताळ चवताळला असे आमकां दिसता की त्याचे नीज जर जो ना तो हत्ती चवताळूंक शकता तेन्ना त्या ते हत्ती बेगीच्या बेगीन ह्या परिसरातून वरचो आणि आमक चुकी एक सुशेगाचे जे हे देऊचे असे हा सरकारकडे मागत थँक्यू